होळीनंतर दुर्गा मातेचे रूप असलेल्या शीतला मातेच्या पूजेशी संबंधित शीतला अष्टमी हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मुलांना आजारापासून दूर ठेवण्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी हा सण साजरा करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. शीतला अष्टमीला काही ठिकाणी बसोडा असेही म्हणतात. या दिवशी शीतला मातेला शिळे अन्न अर्पण करण्याची परंपरा आहे. यावर्षी शीतला अष्टमी पंचवीस मार्च रोजी होती. बदलापुरात संजय भोईर यांच्या पुढाकारानं कच्छी मारवाडी समाजातील महिलांच्या सहाय्यानं मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. पंचवीस मार्च रोजी बदलापुरातील स्वामी विवेकानंद गार्डन या ठिकाणी कच्छी मारवाडी गुजराती समाजातील महिलांच्या उपस्थितीत हा सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती कपिल पाटील यांची होती. या दरम्यान महिलांनी विविध पारंपरिक गीते देखील सादर केली व नृत्य देखील सादर केले. यावेळी या समाजातील महिलांच्या माध्यमातून कपिल पाटील, संजय भोईर व त्यांच्या पत्नी अस्मिता भोईर यांचा त्यांच्या समाजाच्या पद्धतीनुसार सत्कार देखील करण्यात आला. या दरम्यान कपिल पाटील यांनी सर्व महिलांबरोबर संवाद साधला व त्यांच्या अडचणी देखील जाणून घेतल्या. अशा पद्धतीनं संजय भोईर यांच्या माध्यमातून हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बोल बजरंग, बोल बजरंग, जय सियाराम.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.